नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3050 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3050 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 203 क्विंटल, कमीत कमी 6600 रुपये क्विंटल, सरसंद्राई 7200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7450 रुपये क्विंटल. मूग आवक 1496 क्विंटल, कमीत कमी 6798, सरसंद्राई 7649, जास्तीत जास्त दर 7952 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 39 क्विंटल, कमीत कमी 7590, सरसंद्राई 7720, जास्तीत जास्त दर 7851 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी 9426, सरसंद्राई 10288, जास्तीत जास्त दर 10751 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 10260, सरसंद्राई 10430, जास्तीत जास्त दर 10600 रुपये क्विंटल. बाजार तर मित्रांनो, शेतमाल उडीद आवक 3221 क्विंटल, कमीत कमी 8001, सरसंद्राई 8275, जास्तीत जास्त दर 8565 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 5099 क्विंटल, कमीत कमी 4548, सरसंद्राई 4598, जास्तीत जास्त दर 4663 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.